माझ्यासाठी गणेशोत्सव म्हणजे केवळ एक दहा दिवसाची मिरवणूक नाही आहे, तर तो आहे संस्कृतीचा एक उत्सव, तो आहे कलेचं प्रदर्शन, तो आहे समाजाला एकत्र आणणारा, नात्यांना दृढ करणारा आणि लोकशाहीचा खरा उत्सव. पण गेल्या काही वर्षामध्ये एक गोष्ट पाहतो आहे, ज्या उत्सवाचा आरंभ लोकमान्य टिळकांनी समाजाला एकत्र आणण्यासाठी केला, तोच उत्सव आज हळूहळू बाजारपेठेचा खेळ बनू लागलाय. जाहिरातींचे बोर्ड, मोठमोठ्या स्पॉन्सरशिप, गजर, डीजे, कर्कश स्पीकर्स या सगळ्यांमध्ये आपल्या सांस्कृतिक परंपरेचा गाभाच हरवून जात नाही का? गणपती ही कलेची, विद्येची, संस्कृतीची देवता आहे. त्याच्यासमोर आपण जर बाजारीकरणाचा खेळ मांडतोय तर त्याचा सन्मान, त्याचा आब आपणच कमी करतोय. पण दुर्दैवाने आज या उत्सवावर बाजारीकरणाचं, गोंगाटाचं आणि प्रसिद्धीच्या हव्यासाचं एक सावट आलेलं आहे. आणि मला प्रश्न पडतो, हा सण आपण का बरं करतो? गणेशाच्या नावाखाली जर आपण निसर्गाशी द्रोह, समाजाशी विभागणी आणि संस्कृतीशी विश्वासघात केलाय तर आपल्याला कोणता गणपती आशीर्वाद देईल बरं? गणेश म्हणजे तर प्रकृतीच्या पाच तत्वांचा मिलाफ. जेव्हा आपण गोमय गणेश बनवतो, तेव्हा नदीत नैसर्गिक विसर्जन करतो, तेव्हा आपण विश्वाच्या चक्रामध्ये योगदान देतो. ही फक्त एक धार्मिक परंपरा नाही आहे, तर हे कॉस्मिक सायन्स आहे. पंचगव्य, भस्म, गोमूत्र यांच्यामध्ये शास्त्र सांगते की सूक्ष्म जीव नियंत्रित करण्याची क्षमता आहे, नद्या शुद्ध करण्याची क्षमता आहे. आणि म्हणूनच मला वाटतं की विश्वाशी आपलं नातं पुन्हा जर जोडायचं असेल तर पर्यावरणपूरक गणेशोत्सव हाच एक मार्ग आहे. त्यामुळे माझा ठाम विश्वास आहे की आता आपल्याला भूमिका घ्यावी लागेल. आपल्याला ठरवावं लागेल की उत्सवाचा केंद्रबिंदू हा ध्वनी आणि दिखावा नसेल तर संस्कृती आणि मूल्य असतील. आणि याचसाठी शहरातल्या मंडळांनी स्पॉन्सरशिप नाकारली पाहिजे, जाहिरातींचा मारा थांबवला पाहिजे, अवतीभोवतीच्या लोकांकडून मिळालेल्या वर्गणीतूनच हा उत्सव साजरा केला पाहिजे. कारण जेव्हा समाजाचा पैसा, समाजाची ताकद एकत्र येते तेव्हाच उत्सव हा लोकांचा उत्सव ठरतो. आज या उत्सवाला एक नवं वळण देण्याची जबाबदारी आपली आहे. कारण गणपती बाप्पा आपल्याला केवळ आशीर्वाद देत नाहीयेत, तर ते आपल्याला जगायचं कसं ते शिकवतात. जीवन कसं जगायचं, समाजाशी कसं जोडायचं आणि विश्वाशी संवाद कसा साधायचा हे आपण शिकतो. आज गणेशोत्सव म्हणजे ध्वनी प्रदूषण, प्लास्टिकचा वापर, विजेचा अपव्यय. पण मित्रांनो, गणपती म्हणजे विघ्नहर्ता. आपणच जर प्रदूषणाच्या विघ्नाची बीजे पेरली तर समाजात विघ्न कुठून नाहीसे होणार? मला वाटतं हा सण आपण निसर्गप्रेमी प्रयोगशाळा बनवू शकतो, जिथं मंडळ ठरवतील यावर्षी आम्ही शून्य प्लास्टिक वापरणार, यावर्षी सौर ऊर्जेवर मंडप लावणार, यावर्षी आम्ही नदीत फुलं टाकणार नाही, ती खत म्हणून वापरणार. हे केल्यानं निसर्गाची खरी पूजाच होईल. पूर्वीच्या गणेशोत्सवांची आठवण आली की मन भावूक होतं. रांगोळी स्पर्धा, नाटकं, वक्तृत्व, मुलांचे गुणदर्शन, समाजातील चांगल्या लोकांचा सन्मान, ही होती खरी सामाजिक एकतेची शाळा. आज मंडळ डीजेच्या तालावर, ढोल ताशाच्या सुपारामध्ये अडकलेली आहेत, प्रसिद्धीच्या हव्यासात भरकटलेली आहेत. मला वाटतं हा उत्सव आपण पुन्हा सामाजिक नेतृत्वाची प्रयोगशाळा बनवायला हवं. प्रत्येक मंडळानं आरोग्य शिबिर, रक्तदान, वाचन स्पर्धा, महिला सक्षमीकरण, युवक उद्योजकता कार्यशाळा घ्यायला पाहिजेत. हा गणेशोत्सव म्हणजे समाजाला बांधणारी संघटनेची एक शक्तीच आहे. काय बरं घडू शकतं गणेशोत्सवामध्ये जर आपण योग्य दिशा दिली तर? गणेशोत्सवात आपल्याला कितीतरी अद्भुत फळं मिळू शकतात. सामाजिक सलोखता जर वाढवायचा असेल तर जाती, धर्म, स्त्री पुरुष या सगळ्यांतील दुरावा कमी होईल, तरुणांचे नेतृत्व उभारेल. युवक मंडळ, क्रीडा मंडळ, महिला बचत गट, सिनियर सिटीजन सगळे एकत्र मिळून काम करतील. कलेला वाव मिळेल. नृत्य, नाटक, चित्रकला, संगीत, मुलांना आणि तरुणांना आपली कला सादर करण्यासाठी एक व्यासपीठ मिळेल. मूल्यसंस्कार होतील. छोट्या मुलांवरती आपल्या परंपरेचे, आपल्या नैतिकतेचे संस्कार होतील. मानसिक बळ वाढेल. एकत्र येण्यामुळे तरुणांमधले नैराश्य कमी होईल. आत्महत्येच्या विचारापासून लोक दूर जातील. हा उत्सव जर योग्य रीतीने घडवला तर तो फक्त दहा दिवसाचा उत्सव न राहता समाजच बदलण्याचं एक साधन बनेल. मित्रांनो, हा गणेशोत्सव केवळ उत्सव आहे का? नाही, तो आरोग्य, समृद्धी आणि समतोल जीवनाचा संदेश आहे. पण आपण तो संदेश कितपत जगतो? आता तर पाहिलं तर शारीरिक आरोग्य, आपण गणपती बाप्पाच्या मूर्तीस modak अर्पण करतो, पण विचार केलात का तो modak फक्त प्रसाद आहे का की शारीरिक ऊर्जेचं एक प्रतीक आहे? तूप, गूळ आणि नारळ हे सर्व पचायला सोपं जाणारं, ऊर्जादायी आणि रोगप्रतिकारक शक्ती असलेल्या गोष्टी आहेत. प्रश्न असा आहे की बाप्पाला modak देतो आपण, पण आपल्या शरीराला कोणता प्रसाद देतो? जंक फूड की पौष्टिक आहार? उत्सवात रात्री जागरण करताना आपण शरीराची काळजी घेतो का? मी पाहतो गणपतीच्या आगमनाच्या दिवसापासून लोक उपक्रम, नाच, ढोल ताशा, मिरवणूक यात सक्रिय होतात. ही एक शारीरिक हालचालच आहे, एक प्रकारचा तो व्यायामच आहे. पण मी स्वतःला आणि तुम्हालाही प्रश्न विचारतो, हा उत्सव फक्त दहा दिवसापुरताच का बरं? आपण वर्षभर सुद्धा शरीराला तितकीच चालना दिली पाहिजे, तर गणपतीच्या आगमनासारखाच उत्सव आपल्याला रोज अनुभवता येईल. गणपती बसवताना होणारे सामूहिक श्रम, मंडप उभारणे, सजावट करणे, मिरवणुकीत चालणे हे सर्व कार्डिओ एक्सरसाइज सारखं काम करतात. वैज्ञानिकदृष्ट्या जर सांगायचं झालं तर अशा सामूहिक हालचाली डोपामिन आणि एन्डॉर्फिन वाढवतात, त्यामुळे शरीराला एक ऊर्जा मिळते आणि आपला ताण सुद्धा कमी होतो. यातूनच धडा असा की रोजच्या जीवनामध्ये आपण सामूहिक हालचाल आणि शारीरिक सक्रियता जर अंगीकारली तर आजार सुद्धा कमी होतील. आता दुसऱ्या दृष्टिकोनातून म्हणजे मानसिक दृष्टिकोनातून पाहिलं तर गणपती म्हणजे विघ्नहर्ता, पण खरा विघ्न कोणता? बाहेरचा की आतला? राग, मत्सर, ताण, चिंता हीच खरी विघ्न नाहीत का? आरतीत, भजनात, ढोल ताशात, तालात आपण मानसिक भार सोडतो, पण प्रश्न असा आहे, दहा दिवसानंतर पुन्हा तोच ताण आपण परत आणतो का? की आपल्या खऱ्या अर्थाने विघ्नहर्त्याचा आशीर्वाद मनातच साठवतो? गणेशोत्सवातील भजन असेल, आरत्या असतील, सांस्कृतिक कार्यक्रम मनाला एक सकारात्मक ऊर्जा देतात. लोक एकत्र येतात, एकमेकांच्या समस्या विसरतात. मी स्वतः अनुभवलं की आरतीच्या गजरात मनातील ताण वितळून जातो. पण मला वाटतं आपण ही मानसिक शांती फक्त दहा दिवसच नाही तर वर्षभर कशी टिकवायची यावरती लक्ष द्यायला पाहिजे. गणपती bappa moryaचा गजर करताना संपूर्ण समुदाय साऊंड थेरपी अनुभवतो. वैज्ञानिक संशोधन असं दाखवतं की अशा एकसंध मंत्रोच्चारामुळे ब्रेन वेव्ह सिंक्रोनाइज होतात, त्यामुळे एकाग्रता, आत्मविश्वास आणि तणाव नियंत्रण होतं. यातून धडा असाच घ्यायचा, आपल्याला मानसिक आरोग्यासाठी सामूहिक चॅन्टिंग आणि ध्यान आवश्यक आहे. आता तिसऱ्या दृष्टिकोनातून म्हणजे सामाजिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाला सार्वजनिक उत्सव का केलं होतं? एकत्र येण्यातच समाजशक्ती आहे, पण आपले उत्सव स्पर्धा झालेत का? कोणाचा मंडप मोठा, कोणाचं लाइटिंग भारी, आपण एकत्र आलो की दुरावतो. विचार करा, bappa तर सर्वांसाठी येतात, मग आपण एकमेकांसाठी जगतो का?
गणेशोत्सव हा केवळ आरती आणि भजनांचा कार्यक्रम नाहीये, तर तो आपल्या समाजातील संपूर्ण नातेसंबंधाचा एक थर्मामीटरच आहे. एकच bappa, पण कित्येक गल्ली, वाडी, मंडळ आणि तरीही कितीदा आपण पाहतो की गल्लीत राजकारण, गट तट, भाऊबंदकी यातून एकमेकांपासून दुरावा निर्माण होतोय. पण विचार करा, आपण किती दिवस या भाऊबंदकीच्या शापात जगणार आहोत? रक्ताच्या नात्यातील तडा, वाडीतील वैर, गल्लीतील विभागणी हे कधी संपणार? संपूर्ण आयुष्य म्हणजे केवळ राजकारण नाहीये, हे आपल्या समाजाला कधी शिकवणार? सार्वजनिक गणेशोत्सवाची खरी ताकद म्हणजे समाज संघटन. शेजारी, मित्र, परिचित एकत्र येतात, मतभेद विसरून एकत्र जेवतात, सजावट करतात. मी हे वारंवार सांगतो, हा उत्सव आपल्याला शिकवतो की समाज एकत्र आल्यावरती कोणतीही मोठी गोष्ट साध्य करता येते. प्रश्न इतकाच आहे की आपण वर्षभर एकत्र येऊन समाजासाठी काय करू शकतो? गणेशोत्सवात आपण समाजातील सर्व स्तरांना एकत्र आणतो. अन्नदान, सांस्कृतिक कार्यक्रम, सहभोजन हे सर्व ऑक्सिटोसिन हार्मोन्स वाढवतात, ज्याला बॉन्डिंग हार्मोन्स म्हणतात. वैज्ञानिकदृष्ट्या हेच समाजाचे विश्वास आणि सहकार्य वाढवण्याचं मूळ आहे. यातून धडा असा की जसं गणपती आपल्याला जोडतात, तसं आपलं दररोज कम्युनिटी बिल्डिंग करायला हवं. आजच्या काळात जर मंडळ एकत्र आली तर काय होईल? गल्लीबोळातील मुलं, तरुण, वृद्ध सर्व एकत्र काम करताना दुरावा आपोआपच कमी होईल. राजकारण बाजूला ठेवून जर एकमेकांच्या घरी जाऊन प्रसाद घेतला, हसून बोललो तर गाठीला पडलेला राग सुद्धा सुटेल. नात्यातील कटुता जर विसरली तर भाऊबंदकीचं ओझं नाहीसं होईल. आता चौथा दृष्टिकोन म्हणजे आर्थिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून पाहू. गणेशोत्सवात आपण किती खर्च करतो? पण तो मागच्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की मंडळाचं कामकाज चालवताना जमा खर्च पाहून उद्योजकतेचा धडा मिळतो. लोकमान्य टिळकांच्या काळात या उत्सवातून स्वदेशी, रोजगार, व्यापार यांना बळ मिळालं. आजही हा उत्सव स्थानिक कारागिरांना आधार देतो. पण प्रश्न असा आहे की उद्योजक हे पाहतो की आपला पैसा खऱ्या अर्थाने उपयोगात लावतो की उगाचच फुशारकीत आणि देखाव्यात उडवतो, हे सुद्धा मंडळांनी विचार केला पाहिजे. गणेशोत्सवामध्ये प्रत्येक जण आपल्या क्षमतेनुसार योगदान देतो. कोणी मूर्ती आणतो, कोणी सजावट करतो, कोणी प्रसाद देतो. मला हे खूप शिकवण देतं की आर्थिक आरोग्य म्हणजे केवळ पैसा साठवणं नाहीये, तर योग्य वेळी योग्य पद्धतीने त्याचा उपयोग करणं, समाजाला, धर्माला, संस्कृतीला देणं हे देखील आर्थिक आरोग्याचं चिन्ह आहे. गणेशोत्सवामध्ये स्थानिक कलाकार, कारागीर, मिठाईवाले, फुलवाले सर्वांच्याच उदरनिर्वाहाला चालना मिळते. हे लोकल कम्युनिटी स्टिम्युलेशन आहे, ज्यामुळे रोजगार टिकतो, स्थानिक अर्थव्यवस्था वाढते. त्यामुळे धडा असा की आपण जेव्हा लोकल टू वोकल होतो तेव्हा आपलं आर्थिक आरोग्य अधिक बळकट होतं. आता पाचवा दृष्टिकोन म्हणजे आध्यात्मिक आरोग्य. गणेश म्हणजे ज्ञानाचे अधिपती. आपण खरंच गणेशाला नतमस्तक होतो, पण खरं ज्ञान शोधतो का? गणेशोत्सव म्हणजे आपल्या आतल्या देवाला जाग करण्याची संधी, पण फक्त दहा दिवसापुरतं की दररोज आपण अंतर्मुख होतो, आत्मजागरूक होतो. सर्वात महत्वाचं म्हणजे अध्यात्म. गणपतीची प्रतिमा, मंत्र, पूजा हे सर्व आपल्याला आपल्या मुळाशी जोडतात. माझ्या मते अध्यात्म म्हणजे केवळ पूजा नाहीये, तर ती आत्मजागृती आहे. विघ्नहर्ता आपल्याला शिकवतो भीती, लोभ, अहंकार ही खरी विघ्न आहेत, त्याचा नाश केला पाहिजे, तरच आपण खऱ्या अर्थाने निरोगी होऊ शकतो. गणपतीचं दर्शन घेणं, आरती करणं, विसर्जनाच्या वेळी ganpatibappamorya म्हणणं हे सर्व डोपामिन, सेरोटोनिन सायकलचं शुद्धीकरण करतात. त्यामुळे आपल्याला कलेक्टिव्ह कॉन्शियसनेसचा अनुभव घेता येतो.
यातून धडा असा की आपल्याला आपल्या जीवनामध्ये रोज थोडासा वेळ अध्यात्माला दिला तर आपण अंतर्मनाने सुद्धा समाधानी होतो. मित्रांनो, गणेशोत्सव हा केवळ मूर्ती विसर्जनाचा उत्सव नाहीये, तो आहे आपल्या दोषांचं सुद्धा विसर्जन, मनाच्या विघ्नांचं विसर्जन, समाजातील भेदभावांचं सुद्धा विसर्जन. आणि म्हणूनच जेव्हा आपण म्हणतो गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, तेव्हा खरी हाक असते की बाप्पा पुढच्या वर्षी आम्ही अधिक निरोगी, अधिक सजग आणि अधिक समतोल जगू देत. तेव्हा कृतीची वेळ आलेली आहे. मित्रांनो, गणेशोत्सवाला आपल्याला जपायचं आहे त्याचं सांस्कृतिक वैभव, त्याचं सामाजिक ऐक्य आणि त्याची कलात्मक उंची. मित्रांनो, गणेशोत्सवाला आपण नवं स्वरूप द्यायचं आहे, पर्यावरणपूरक गणपती घरी आणायचे, समाजामध्ये एकतेचं बीज पेरायचं आहे, पाच आरोग्याची जाणीव करून घ्यायची आहे आणि सर्वांगीण विकासाचा मार्ग घडवायचा आहे. आपण ठरवूया हा उत्सव पुन्हा आपला, लोकांचा आणि महाराष्ट्राचा होईल. धनदांडग्यांचा नव्हे, गुंडांचा नव्हे, राजकारण्यांचा नव्हे, तर लोकशाहीचा, संस्कृतीचा आणि परंपरेचा खरा उत्सव होईल. चला, यावेळी गणपती बाप्पा मोरया म्हणताना आपण एक नवा निर्धार करूया. संस्कृती जपूया, बाजारीकरण थांबूया, निसर्गाशी जोडूया, समाजाशी बांधूया, नात्यांना घट्ट करूया, स्वतःच्या आणि आत्म्याला समृद्ध करूया आणि समाजामध्ये खरं मंगल घडवूया. आणि हा उत्सव फक्त दहा दिवसाचा न राहता तो बनेल जीवन बदलायचं एक प्रवास. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.